Amravati जिल्ह्याअंतर्गत दौरा नवनिर्माणाचा हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. उपक्रमाचा एक भाग म्हणून Amravati जिल्ह्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांचा तिसऱ्या टप्प्यामधील पहिला दौरा नांदगाव खंडेश्वर येथे आयोजित करण्यात आला होता. सदर दौऱ्यात जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील, जनहित कक्ष जिल्हाध्यक्ष कपिल निर्गुण, जिल्हा उपाध्यक्ष राज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष गजानन पाटील, चंदेश मानकर, गौरव बांते, रोशन धांडे इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या समक्ष नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृह येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदगाव खंडेश्वर तालुका यांच्या वतीने दौरा नवनिर्माणाचा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सहभागी होण्याकरिता नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील असंख्य तरुण उत्सुक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी जाहीर केले. पक्ष बळकटीकरण संदर्भात मार्गदर्शन जनहित जिल्हाध्यक्ष कपिल निर्गुण यांनी केले. पक्षाच्या पुढील नियोजनासंदर्भात मार्गदर्शन जिल्हा उपाध्यक्ष राज पाटील यांनी केले. या बैठकीला राजू दरणे, विजू तांबडे, शंकर पांडे, विशाल सावंत, प्रशांत हेरोडे, अतुल इल्मे, प्रवीण वाघाडे, शंकर मेश्राम, दिनेश खरडकर, सचिन वाघाडे, शरद घाटोळे, धीरज शिंदे आदी शेकडो कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.